आणि मिठाई आणलेली आहे नाशिकवरून, स्पेशल बर्फी. पिकअप घेतल्याबद्दल हार्दिक धन्यवाद, अभिनंदन भाऊ.
Thank you भाऊ.
हा ना, कॉंग्रॅच्युलेशन. घे. या. चाललोय आपण नळवळ पाडायला आहे. आता आपल्याला आसरबारीवरतून जायचं आहे आणि त्यांना पण दिवाळीची सुट्ट्या सारख्या लागल्यासारख्याच आहे, कामाला गेले. आता नेमकी असा विषय झालाय का उपनेरवर दुसऱ्यांना पाठवायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे पिकअप घेऊन माणसं आणण्यासाठी. गुड मॉर्निंग मंडळी, तर नेहमीप्रमाणे स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवाळीनिमित्त परत एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपल्याला बनवायचं आहे चिवडा, तर त्यासाठी खोबरं किसून द्यायचं आहे. तर मी आता खोबरं किसून देतोय. आणि आपल्या घरी काम चालू होतं, फरच्या वगैरे लावायचं, ते पण चालू आहे, थोडं राहिलं आहे, म्हणजे अजून भरपूर आहे पण हॉलमध्ये थोडं राहिलं आहे, तर ते तुम्हाला पहिले दाखवतो. चला. तर मंडळी, दिवाळी असल्या कारणाने मिस्त्री काय आज आले नाही आहे, त्याच्यामुळं आपले एकच मिस्त्री आहे ते आज आपल्याला फरच्या बसवून देणार आहे. फक्त 3 राहिले होते आपल्या फरच्या, कारण ते 3 कमी पडले होते. मग रोशन नाशिकवरून त्यांनी आणले सर्व फरच्या आणि इथं बसवायला सुरुवात केली. इथं त्र्यंबक बाबा होते आणि आपले मिस्त्री, आणि एक फरची लावायची शेवटची राहिली होती. मग परत फायनल त्यांनी दिलं आहे काम करून आपल्याला. तर बघूया ते कसे फिट करता येते. तर खोबरं किसायचं काम चालू आहे मॅडमचं. हे पहा इथं मगाशी खोबरा किसून झाला होता. आता स्पेशल आता मैद्याचं पॅकेट आणलेलं आहे, ते आता कालवायचं आहे. आणि आपल्याला बनवायचे आहेत करंजा. आणि आता आपल्याला फराळ बनवायचं आहे. कसं आहे, तो फराळ आणलेला आहे, पण जो घरगुती असतो तो घरगुतीच असतो, आहे ना आहे. तर आता सगळी तयारी करताय. मला पण बाहेर काम आहे, आपल्याला रस्ता आता व्यवस्थित करायचा आहे, तो करूया. ए मला पण चहा दे बरं का. हा काय तेल. चला तर आपण दुसरं काम करूया. मंडळी, मगाशी बघितलं तुम्ही, आपण या मैद्यामध्ये तो तेल टाकलं होतं आणि आता आपण या कढईमध्ये टाकलंय. आता रवा मस्त गरम करूया आणि मी पिठी साखर आणायला चाललोय दुकानामध्ये. चला तर आता जाऊया. आता मंडळी मी आणलेली पिठी साखर आणि प्यायला आपल्याला थंडा आणलेला आहे. आणि या मॅडम आता वेलची सोल राहिली. आता याच्यानंतर काय पुढं प्रोसेस आहे? आहे का? भाजून झाल्यावर काय करायचं?
असं असतंय का? चला तर आपण आज मस्त की करंजा बनवायला शिकूया. तर मंडळी, आता आम्ही फराळ करतच होतो, तेवढ्यात फोन आला का आपल्याला भात काढायला जायचं आहे. तर आता मागच्याच वर्षी आपण भात काढलं होतं या उपनेरमध्ये आणि आता परत जॉईन करायचं आहे. तर आता सेटिंग काय काय ती बघतो मी एकदा. त्या दिवशी दुसऱ्या उपनेरचं केलं होतं, आता या उपनेरचं करायचं आहे. तर लागूया कामाला. तर आपल्याला हे जॉईन करायचं आहे ना, ते पूर्ण गंजलेलं आहे, ते आपल्याला फ्री करायचं आहे पूर्णपणे. आणि तिकडच्या साईडनी मामा जो पत्रा आहे ना, तिकडच्या साईडनी जो पत्रा आहे ना, तो तणस फेकायचा आहे. गहू असल्यावर तणस फेकली नाही जात, म्हणून तो पत्रा पॅक करून देतो. आता आपल्याला तो ओपन करायचा आहे पत्रा. तर आता मी हे फिट करतो. चला, एवढ्यात आता आपण क्रॉस लावलेलं आहे, उपनेर जोडून पाहिलं आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता नेमकी असा विषय झाला आहे का उपनेरवर दुसऱ्यांना पाठवायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे पिकअप घेऊन माणसं आणण्यासाठी. तर आता सांगितलं आहे उपनेरला, दुसरे आता जातील. तर मी चाललो आहे आपली पिकअप घेऊन. चला आता जाऊया. आता चाललोय आपण नळवळ पाडायला आहे. आता आपल्याला आसरबारीवरतून जायचं आहे आणि त्यांना पण दिवाळीचे सुट्ट्या सारखे लागल्यासारख्याच आहे, कामाला गेलेले, तर त्यांना लवकर त्यांच्या गावाला सोडायचं आहे खांबाळ्याला आणि ते नंतर ते बाजार करायला जाते. चला तर आता आपण जाऊया. ओके बस. तर मंडळी, आता आपण पोचलेलो आहे नळवापाड्याच्या थोडंसं पुढं. पिकअप घेऊन आलो आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. इकडं बागाच्या याच्यावर कामाला येतात आमच्या इकडचे लोक सर्वजण. तर आता त्यांचं आवरलं आहे, फाट्या वगैरे घेत आहे, काय काय दिवाळीसाठी शॉपिंग वगैरे पण करायची त्यांना. तर आता बसूया त्यांना आपल्या पिकअपमध्ये आणि घेऊन जाऊया गावाला आपल्या. हे बघा मंडळी, इकडं द्राक्ष बाग आहे, अजून भरपूर सारे प्लॉट आहेत इकडच्या साईडला. तर आता सध्या आपल्याला एवढेच दिसत आहे. आणि बघा, तर तिथं अजून बाकीच्यांचं आवरून झालं नव्हतं. म्हटलं काय विषय नाही, निवांत आवरा. मग त्यांचं काय साहित्य होतं, गॅस टाकी, अजून भरपूर शेगडी होती, तसंच अजून कपडे भरपूर गोदड्या त्यांच्या होत्या ना, ते सगळे आवरत होते. म्हटलं काय विषय नाही, निवांत आवरा. मग त्यांचं हळूहळू आवरून झालं, मग आपली पिकअप लोड करायला सुरुवात केली ती. मंडळी, आता आम्ही ननाशी या ठिकाणी पोहोचलो आहे. त्यांना बाजार वगैरे घ्यायचा आहे काय काय. तर आबा खोटे अमृत तुल्य इथं थांबतोय. आता पावडा वगैरे घेतो, चहा पितो मी आणि तुषार आहे. चला, हे बघा इथं गरम गरम पावडे सँडविच आपल्याला आहे आणि चहासुद्धा प्यायचा आहे आपल्याला. चला, हे बघा स्पेशल आता आपण पावडे घेतलेले आहेत. आता थोड्या वेळाने आपण चहा पण सुद्धा पिणार आहे. कुठं अमृत तुल्य.
ननाशीमधून आपण आता आलोय जोगमोडीत आणि जोगमोडीचा आज बाजार आहे. तर खूपच गर्दी होती तिथं, फटाक्यांचे स्टॉल वगैरे, भाजीपाला तर दरवेळेस राहतोच. आणि जाऊया आता, चला पुढे. तर मंडळी, फायनली आता आपण पोहोचलेलो आहे खांबाळे या गावी आणि सर्वजण आता उतरते, त्यांचं साहित्य वगैरे उतरत आहे. आणि ते घरी पोहोचल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद झाला होता की तो पाहण्याजोगे होता, कारण एकदम भारी वाटतं ना स्वतःच्या घरी आल्यावर. तर आपलं सगळं व्यवस्थित पार पडलं होतं. मग मी गेलो लगेच डिझेल टाकण्यासाठी पेठला आणि पेठवरून आपल्याला लगेच घरी जायचं होतं. चला तर जाऊया आपण पटकन. मंडळी, पोचलो मी आता घरी. आता यांची चालली दिवाळीची, आपलं काय म्हणतात ते, रांगोळी वगैरे काढायचं चालू आहे. बघा, आई आराम करते, मॅडम रांगोळी आता काढणार आहे. आणि हातपाय धुया, फ्रेश होऊया आणि मस्तपैकी फटाके फोडूया. सॉरी सॉरी, रांगोळी नाही काढत आहे, रांगोळी काढून झाली आहे. बघा ही रांगोळी. आणि आत्ता मॅडम दिवे लावलेत, दिवे लावताय. पक्का दिवे लावलेस ना आत्ता तर नव्वा. चला आता बाकी कोण काय करते. करंजा झाला का बघूया. सगळं झालं. इथं देवबाप्पा करूया केला. चला तर आई कुठं आहे? तर बघूया आईने काय केलंय आता. वाव, चिवडा तो बना डाला, नाईस. अजून काय केलंय दाखव. तर बघा आता इकडं करंजा सुद्धा केलेल्या आहेत. वा सुपर, देखो भारी करंजा आहेत. चला तर आपण आता फटाके फोडूया. तो बोलत का नाही, मन रोत आहे. नॉईस. चला आता हातपाय धुया, फ्रेश होऊया मस्तपैकी. त्यांनी मिठाई आणलेली आहे नाशिकवरून, स्पेशल बर्फी. पिकअप घेतल्याबद्दल हार्दिक धन्यवाद, अभिनंदन भाऊ.
Thank you.
हां ना, कॉंग्रॅच्युलेशन. घे या. आई, झाली पूजा तुझी?
नाही.
पूजा चालू इकडं.
जाऊ दे, राहू दे उद्या.
आणि मॅडमला का आता काय खाऊ राहिले? नारळ पाणी. वा नाईस. तर मंडळी, आता घरी आलेलो आहे, सर्व आवरलेले, हातपाय वगैरे धुतले मी. तर आजचा दिवस खूपच छान गेला आणि आपण आजचा ब्लॉग इथंच समाप्त करूया. भेटूया परत उद्याच्या ब्लॉगमध्ये.